Amravati ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या रहिमापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील दोन मंदिरामध्ये दानपेटी चोरी झाल्याची घटना घडली होती. याच दोन मंदिरातील दानपेटीतून अज्ञाताने तीस हजार रुपये चोरी केले होते. अखेर रहिमापूर पोलिसांनी या घटनेत चोरट्याला ताब्यात घेऊन नगदी रक्कम जप्त केली आहे.
ग्रामीण हद्दीत येत असलेल्या रहिमापूर पोलीस स्टेशन हद्दीत दोन मंदिरातील अज्ञाताने दानपेटीतून तीस हजार चोरी केल्याची घटना घडली होती. यात मरीमाता मंदिर आणि विठ्ठल मंदिरात चोरी झाल्याने दोन वेगवेगळी तक्रार दाखल करण्यात आली. याच तपासात असताना रहिमापूर पोलिसांनी चोरट्याचा सुगावा लावला आणि पोलिसांनी गुप्त माहितीवरनं मलकापूर गावात राहणारा सत्तावीस वर्षीय आरोपी निखिल खारोडे याला ताब्यात घेऊन कसून विचारणा केली असता त्याने चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडनं दोन हजार दोनशे रुपये जप्त केले आहे. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने रहिमापूर पोलिसांनी केली.